केलाय ये
आणि शिवीलला या तुम्ही. मी म्हणलं काय झालंय मॅडम, मी आई हो तिची, मला सांगा तुम्ही काय घटना घडली आहे ती.
तुम्हाला सिव्हिलमध्ये आल्यावर दवाखान्यात आल्यावर तुम्हाला करते मी चर्चा करू म्हणली.
तर नाही हो तुम्ही या, आपण बसून बोलू म्हणली. बर बसून मग ह्यांना फोन केला, या लगेच म्हणलं जायचं दवाखान्यात, पाय घसरलाय का, हात का ताप
वासरू
नाही
आली आहे का काय
माझं, बाळ
मोडला असता तर बरं झालं असतं की
झालंय.
माझं,
नाही.
मग आम्ही आलो परत येते मॅडमला, मॅडम म्हणलं मला बोलू द्या म्हणलं माझ्या मुलीला, म्हणलं मी तिची मम्मी हाव म्हणलं.
बाळ माझं, वासरू माझं.
तर नाही हो मधी त्यांना तिला मधी आहे उपचार चालू आहे, त्यांनी तिला कसं कसं बोलू देऊ, कसं बोलू देऊ म्हणली तुम्हाला.
उपचार चालू असला तर खाटवर राहायचं लेकरू, डायरेक्ट इकडंच कसं आणून टाकलं?
मी म्हणलं बरं ठीक आहे, आलो आलो तिथं गेटला आलो, गेटहून आलो इकडं थांबलो
नाही हो, तिथं ठेवायचं. आम्ही जिथं खाटवर
इकडं आणले लेकरू.
थांबलो तरी या म्हणले इथं आणले आम्ही, आम्हाला म्हणले सरळ या सरळ, आम्ही सरळ आलो, सरळ आलो.
ठेवायचं, जिथं झालंय तिथं ठेवायचं. आमचं लेकरू कस काय उचलून आणलं? बिन आई बापाचं लेकरू आणून चिरफाडीला आणून टाकलं. का टाकलं?
मॅडम तिथं थांबली होती.
आम्हाला सर लोकावाला भरायचं ना, आम्हाला शिक्षक लोकावाला, मॅडमला
मॅडम म्हणते मैं आपको क्या बताऊं, क्या बताऊं मैं आपको.
काय झालं होतं मग नेमकं काय झालं होतं, काही कारण?
काय त्यांना तर माहिती आता काय
सांगितलं नाही त्यांनी. त्यांनी म्हणले तुम्हाला म्हणले,
काहीच बोल ना त्या,
सांगितलं नाही काहीच नाही.
मी म्हणलं अनुष्का काय मॅडम, अनुष्का काय आहे, तिने तिकडली हाय, तिला हिंदी बोलावं लागतंय.
बोल ना त्या, आम्हाला
म्हणलं अनुष्का काय मॅडम, तर गपच बसली. म्हणलं काय झालंय मॅडम सांगा म्हणलं, जीव घाबरालाय म्हणलं, आमचं काय झालंय आमचं बाळ.
काहीच बोला ना त्या, सांगायच तयार नाही. बोलच ना त्या, सांग ना त्या.
क्या बताऊं मैं आपको, आणि आपके बेटी ने सुसाइड किया है.
बारकल
मला सांगा तुम्ही.
हो ना बोलले.
कितवीला होती मुलगी?
सहावीला आहे तिनं, सहावीची मुलगी आहे ह्या वर्षी.
सहावीला पोरगी आहे, इंग्लिश मीडियमला आहे शाळेला.
10, 11, 12 वर्ष.
हा.
एवढं बाळ कसं सुसाईड कराल? आणि तिच्या तिच्या बेडवर केले म्हणले तिनं, तिच्या बेडवर 2 मजली बेड आहे, वर एक खाली एक खाली राहते तिनं.
पण गुन्हा तर काय सांगावं लागेल का?
पहिली सहावीच्या मुली खाली असते त्या आणि सातवी आठवीच्या वरी असते त्या मुली.
डोक्याला वरला लागतंय, बेड लागतंय. नाही
मग तिथल्या तिथं मांडी घालून असा गळफास घेतल्या म्हणून मॅडमनं सांगितले. मग मॅडम गळफास मांडी घालून
येतंय का सांगा, येतंय का सांगा तेवढं
कारण
तुम्ही
करायला.
काय घेतय लेकरू, काय तर केली असती त्यांनी.
दाखवा सर, तुम्ही दाखवा मांडी घालून कसं काय फास लागू शकतंय, कसं काय लागू शकतंय, एवढ्या एवढ्या टॉवेल न 50 रुपयाच्या टॉवेल न कसं काय गळफास लागू शकतंय?
आकाईला लागलंय, बसून जरी घेतली तर इथं कशी लागू शकते? आकाईला लागलंय.
पण का बर
सांगा,
का
काय तुम्हाला काही शंका आहे का?
काहीच नाही शंका.
आम्हाला शंका नाही, आमच्या शाळेनं घात केला आमच्या बाळाचा,
आमच्या शाळेनं
हुशार होती मुलगी म्हणून केलाय.
शाळेनं घात केला आमच्या बाळाचा.
शाळेनं लेकरू मारलं या.
डोक्याला कसं काय लागतंय गळफास?
हुशार होती, गावातून बी पहिला नंबर काढली, इथं बी आली.
तिथं म्हणाल ते चर्चा कराल ती की मुलीला इथं लागले, मग कसं काय लागलं?
का लागले आकाईला?
आम्हाला दाखवलं नाही, तिची ट्रीटमेंट केली नाही, तिची तपास.
हुशार मुलगी आहे म्हणून गावातून पहिला नंबर केला, मग इथं.